हिंगोली जिल्ह्यात मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी जिल्ह्यातील 22 जणांनी चिठ्ठी लिहून आत्महत्या केल्या आहेत. त्यामध्ये अनेकांनी शिक्षण घेऊनही केवळ आरक्षण नसल्यामुळे नोकरीच्या अनेक संधी हुकल्याचे चिठ्ठीत नमूद करून आत्महत्या केल्या आहे. यामध्ये सर्वात जास्त तरुणांचा समावेश होता. आत्महत्या केलेल्या 22 जणांच्या वारसांना मदतीसाठी 2 कोटी 20 लाख रुपयांचा निधी जिल्हा प्रशासनाकडे प्राप्त झाला असून पुढील काही दिवसातच आवश्यक पडताळणी करून सदर मदतीचे त्यांच्या वारसांना वाटप केले जाणार आहे. यामध्ये आत्महत्या करणाऱ्यांची नावे जगदीश कदम, गजानन इंगोले, मुजाजी शिंदे, कुरुंदा चक्रकांत पतंगे, कांदळी विलास वामन माळशेलू, निवृत्ती सवडकर, टेंभुर्णी पांडुरंग सूर्यवंशी चिखली, गोविंद राखोडे नालेगाव, अर्जुन पानदोडे पळसगाव, परवीन कल्याणकर कंजारा, एकनाथ चव्हाण गुंडा, नागोराव कदम अकोली, संतोष दुर्ग कानेगाव, माणिक पडघन पोटा बुद्रुक, राजेश कानोडे तेलगाव, साईनाथ पटोळे मुंडी, गोविंद खराडे पिंपरी बुद्रुक, कपिल मगर सिंदगी, संदीप देशमुख डोंगरगाव पूल, राजू काळेगाव तुकाराम यांचा समावेश असल्याचे सूत्राने सांगितले. या संदर्भातील पत्र मुख्यमंत्री सचिवालयाकडून जिल्हाधिकारी कार्यालयास पाठविण्यात असल्याचे सूत्राने सांगितले.